नमस्कार, Krantibhumi Marathi Newsमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. सुखापुरी मंडळात रब्बी 2024चा पीक विमा मंजूर झालेला आहे. त्यामध्ये फक्त 6700 रुपये हा मोसंबीचा फळ पीक विमा मंजूर झालेला आहे. आपण एकीकडे पाहिलं तर हेक्टरी 5000 रुपये भरणा हा मोसंबीला आहे आणि त्याची फक्त मंजूर झालेली रक्कम आहे फक्त 6700 रुपये. अत्यंत कमी प्रमाणात नुकसान भरपाई नोंदवून हा पीक विमा कंपनीने सुखापुरी मंडळावर मोठ्या प्रकारे अन्याय केलेला आहे. सुखापुरी मंडळातील सर्व शेतकरी बांधवांना विनम्र विनंती की एकजूट होऊन कंपनीला जाब विचारायला हवा. मागील 2 दिवसापासून मोसंबीला फळबाग, सर्वच फळबाग शेतकऱ्यांना जे फळपीक विमा आहे तो अत्यंत कमी प्रमाणात मंजूर झालेल्याचे सर्वांपर्यंत चर्चा आहेत, सर्वांपर्यंत मॅसेज पोहोचलेला आहे. फळबाग पीक विमा कंपन्यांना सुद्धा नम्र विनंती की सर्वात कमी तुम्ही हा पीक विमा सुखापुरी मंडळात दिलेला आहे. ही मोसंबी आहे, ह्या मोसंबीला कवडीमोल भाव आहे, त्यामुळे भरपूर काही शेतकऱ्यांनी आज रोजी मोसंबीचे फळबाग उपटून टाकलेले आहेत. म्हणजे उर्वरित राहिलेले शेतकरी आहेत, त्यांनी विमा भरलेला आहे, पण त्यांना अद्यापपर्यंत कोणत्या प्रकारची चांगली रक्कम शेतकऱ्याच्या खात्यात जमा झालेली नाही. जी का आता सध्या मोसंबीचा विमा मंजूर झालेल्याची माहिती मिळत आहे, मॅसेज फिरत आहे, त्यामध्ये सुखापुरी मंडळात फक्त 6700 रुपये मंजूर झालेले आहेत. भरणा पाहिला आपण हेक्टरी तर 5000 रुपये आणि मंजूर झालेले फक्त 6700 रुपये, म्हणजे फक्त कवडीमोल भाव, म्हणजे कवडीमोल फक्त 1700 रुपये तुम्ही भरण्यापेक्षा एक्स्ट्रा दिलेले आहेत. या आमच्या का शेतकऱ्यावर तुम्ही उपकार करत नाही, तरी शेतकरी सुखापुरी मंडळातील शेतकऱ्यांना आव्हान करतो की येत्या काही दिवसात त्या पीक विमा कंपनीला धडा शिकवण्यासाठी आपल्याला एकजूट व्हावं लागेल, जेणेकरून उद्याच्याला आपला हे चांगल्या प्रकारे विचार करतील. धन्यवाद.